प्रणाम आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. त्यानिमित्ताने पाहणार आहोत रेकी आणि अध्यात्मामध्ये हे मोडते. तुम्ही म्हणाल रेकीमध्ये जयंती वगैरे कशी येते? तर पहा, आपल्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेकांनी आपले बलिदान दिले. हा देश स्वतंत्र झाल्यानंतरच व्यक्तिगतरित्या आपणही स्वतंत्र झालो, आपले विचार स्वतंत्र झाले. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनाला हवा तसा आकार घेऊ लागलं. स्वतःमध्ये शिक्षा ग्रहण करून स्वतःबरोबर समाजाची उन्नती करू लागलं. पण हे केव्हा झालं? ज्यावेळेस आपला देश पारतंत्र्यात असताना त्याला मुक्त करण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी यासाठी बलिदान दिले त्यांचे हे बलिदान अभूतपूर्व आहे. त्यामुळेच आज आपण सर्वजण ज्ञान ग्रहण करत आहोत, आपल्या जीवनाला स्वतंत्ररित्या एक उत्कृष्ट आकार देत आहोत, आपल्या मनाची जडणघडण करत आहोत. अशा वीरांना आपण विसरणे हे शक्य नाही. व्यक्ती जातात, पण व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्या कार्याच्या स्वरूपात आणि त्यांच्या बोललेल्या ब्रीदवाक्यांच्या स्वरूपात ते अजरामर होतात. त्याचपैकी एक आपले नेताजी सुभाषचंद्र बोस. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. नेताजी सुभाषचंद्र बोस तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे, म्हणजे आज. या राष्ट्रनायकाची आई त्यांना बालपणापासूनच संत महापुरुषांचे जीवन प्रसंग आणि शास्त्राच्या गोष्टी सांगत असत होती. हेच कारण होते की त्यांचे जीवन सनातन संस्कृतीचे उच्च सिद्धांत आणि देशभक्ती, देशसेवेसाठी समर्पक तत्परता, अथक परिश्रम इत्यादी दैवी गुणांनी सुपन्न होते. त्यांच्या जीवनाचा एक प्रेरणादायी प्रसंग ज्यांच्यातून हे सद्गुण प्रकट होतात. स्वातंत्र्य चळवळ सुरू असतानाची घटना आहे. एके दिवशी आझाद हिंद सेनेचा एक सैनिक नेताजींना एका कार्यक्रमासाठी बोलवायला आला. रात्रीचे आठ वाजले होते. नेताजींना पाहून आश्चर्यचकित होऊन सैनिकांनी विचारले, तुम्ही तर एकदम तयार आहात. नेताजी, मी प्रत्येक क्षणाला तयार राहतो. मी सहज भावाने हसत म्हणले, जेव्हा माझे सर्व काही मातृभूमीसाठी समर्पित आहे तेव्हा अशी तत्परता सुद्धा पाहिजे ना. सैनिकाने विचार केला होता की दिवसभराचे थकलेले नेताजी आता विश्राम करत असतील आणि त्यांना तयार व्हायला थोडा वेळ लागेल. परंतु तो हे पाहून आश्चर्यचकित झाला की नेताजी तर आपला सैनिकी गणवेश घालूनच पलंगावर लेटले होते. नेताजींनी विचारले, चकित का आहेस मित्रा? या जीवनात माझ्यासाठी पूर्ण विश्राम नाही, असा थोडाच आराम करून घेतो जेणेकरून कोणत्याही क्षणी कोठेही जाण्याची तयारी करताना वेळ वाया जाऊ नये. नेताजींची ध्येयप्राप्तीसाठी अविश्रांतपणे कार्यरत राहण्याची तळमळ, तत्परता, सहजता व प्रसन्नता पाहून तो सैनिक नतमस्तक झाला. त्याला स्वतःचीच थोडी ग्लानी आली. तो विचार करू लागला की काय अशा नेत्याप्रती मी पूर्णपणे प्रामाणिक आहे का? सहज असा मी त्यांसारखे बनू शकतो का? आणि त्या सैनिकाच्या मनात एक तीव्र स्फुरण होऊन दृढ निश्चय झाला की मी सुद्धा आपल्या जीवनात असेच समर्पण आणेल. त्याचे जीवन परिवर्तन झाले आणि नेताजींसारखा सहजगता एक आदर्श सैनिकाच्या रूपात सन्मानित झाला. राम काजू केने बिनु मोही कहा विश्राम, म्हणजेच हा श्री राम हनुमंत हा श्री हनुमंताचा आदर्श नेताजींच्या जीवनात प्रत्यक्ष दिसून येतो. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी, देशसेवेसाठी अशा तत्परतेचा, समर्पणाचाच प्रभाव होता की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली आझाद हिंद सेना इंग्रजांना भारत सोडण्यास विवश करू शकली. आजही देशवासियांच्या हृदयात नेताजींसाठी आदरणीय स्थान आहे. त्यांच्याप्रती प्रत्येक भारतीयाला स्वाभिमान तर आहेच, तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भात एक अशी छोटीशी घटना आहे जी प्रत्येकाला माहीत करून घेणे गरजेचे आहे की एकदा नेताजी सुभाषचंद्र बोस एक सभा आटपून चालले होते. निघाले असताना त्यांना एक तरुण पुढे आला, त्यांच्या पुढे वही पेन धरला आणि म्हणाला, your autograph please. Netaji त्या तरुणाला नखनिशांत निहाळले. त्यांची संप्रेषणीय दृष्टी तो तरुण झेलू शकला नाही. नेताजी म्हणाले, तुला लाज वाटत नाही स्वाक्षरी मागताना? हे मुलींचे काम आहे. तुला नेताजींशी प्रेम असेल तर त्यांच्या कार्यामध्ये हातभार लाव. मला भेदरड प्रशासकांची गरज नाही, कर्मठ कार्यकर्त्यांची गरज आहे. तो तरुण लज्जित झाला. संकल्पाने त्यांच्या मुठी आवळल्या. मोठ्या लोकांच्या ॲटोग्राफीची वही त्याने रस्त्यावर फेकून दिली. आज चकित होण्याची पाळी सुभाषबाबूंची होती. त्या दिवशी नेताजी आपल्या सेनेचे निरीक्षण करत होते. तेव्हा त्यांनी आश्चर्यचकित होऊन विचारले, अरे तू? ते पाहत होते त्या तरुणाकडे जो आज त्यांच्या सेनेच्या पहिल्या रांगेत उभा होता. नेताजी हसून म्हणाले, आण आता तुझ्या ॲटोग्राफ बुकवर स्वाक्षरी करतो. ते तर फेकून दिले सर मी. सैनिकांना काय ते काम शोभते? नेताजींनी प्रेमाने त्याची पाठ थोपटली आणि म्हणाले, कोण म्हणतो की माझ्या देशात धाडसी आणि शूरवीरांची कमी आहे? बस त्यांना आवाज देण्याचीच गरज आहे. नेताजींचे ते शब्द आजही सिद्ध होत आहेत. ध्येयासोबत एकरूप होणाऱ्या चरणांच्या मागे शेकडो पावले अनायासात चालू लागतात. त्यांनी एकच ध्यास घेतला, देश देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी, आणि प्रत्येक नवयुवकांमध्ये ती प्रेरणा जागृत केली. अशा अनेक स्वातंत्र्यवीर सैनिकांच्या कृपेने आपला देश स्वतंत्र झाला. आजही आपण प्रत्येक क्षणाला त्यांचे ऋण मानतो. अशाच एक स्वतंत्र सेनापैकी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. वैश्विक शक्ती आपल्याला त्यांच्याद्वारे प्रत्येक कार्यात यश मिळवून देण्यासाठी भरभरून वाहत आहे. आजचा हा खूप मोठा शुभ दिन आहे. प्रत्येकाने आपल्या नेत्याविषयी, ज्यांनी देश स्वातंत्र्य करण्यामध्ये देशासाठी बलिदान दिले, त्या प्रत्येक नेत्यासाठी, प्रत्येक संतासाठी ज्यांनी माणसाचे मानसिक जडणघडण केली, यांच्यासाठी आजचा हा दिवस फार सुंदर आहे. आज नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचीही जयंती आहे. आपण पुढील भागात त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या कार्याच्या प्रेरणाचा अनुभूती घेण्याचा एक व्हिडिओ पाहणार आहोत. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.